जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत धारकल्याण येथे. श्री गजानन महाराजांच्या भेटीसाठी शेगाव क्षेत्री आलेल्या महान संतांपैकी धार कल्याणचे सद्गुरू आनंदी आत्माराम सरस्वती उर्फ श्री रंगनाथ महाराज यांना विसरून चालणार नाही. दोन अधिकारी संतांची ही भेट फार महत्त्वपूर्ण होती. श्री रंगनाथ महाराजांनी मराठवाडा तर श्री गजानन महाराजांनी विदर्भ पावन केला. श्री गजानन महाराजांसोबत श्री रंगनाथ महाराजांची दोनदा भेट झाल्याचे संदर्भ आहेत. त्यापैकी एकदा मलकापूर येथे या दोन महान संतांची भेट आपल्या घरी घडवून आणावी अशा पवित्र उद्देशाने विष्णुसांनी एक मोठा कार्यक्रम त्याकाळी आयोजित केला होता. त्यांनी दोन्ही संतांची उत्तम बडदास्त ठेवली होती. दुसरी भेट झाली ती शेगाव येथे. श्री रंगनाथ स्वामी हे श्री गजानन महाराजांच्या भेटीसाठी स्वतः शेगावी आले होते. श्री रंगनाथ महाराजांचा जन्म शके सतराशे सत्तर फाल्गुन शुद्ध अकरा सोमवारी जालना येथे झाला. जन्माला आल्यापासून रंगनाथांची अलौकिक चिन्हे दिसू लागली. जन्माला आल्याबरोबर सामान्य जीव रडतो, पण ते रडले नाहीत. तेव्हा सर्वजण चिंतेत पडले. पण जातक वर्तविण्यात आले की याची चिन्हे महापुरुषाची आहेत. ते दोन सव्वा दोन वर्षाचे झाले, पण मूल अद्यापही बोलत नाही म्हणून आई वडील चिंतेत पडले आणि ते निरनिराळे उपाय करू लागले. जालन्यातील नूरशहावली हे सत्पुरुष होते. त्यांच्याकडे बाळ रंगनाथांना नेले. तेव्हा त्यांनी या बाळास मांडीवर घेऊन हा मुलगा महान सत्पुरुष होईल असे सांगितले. रंगनाथांचे नाव शाळेत टाकले, पण खोडकर वृत्तीमुळे त्यांना शाळेतून हाकलून दिले जात असे. या संधीचा फायदा घेऊन ते रस्त्याने नागडे फिरत असत. दुकानासमोर उभे राहून भीक मागत असत. भोई लोकांच्या फुटाण्याच्या दुकानातून फुटाणे मागून ते आपल्या टोपीत घालून रस्त्याने खात फिरत. अशा वेडेपणाच्या कृतीने लोक त्यांना वेडा रंग्या या नावाने संबोधू लागले. सामाजिक दृष्टीने प्रतिष्ठित अशा देशमुख असलेल्या घराण्यात जन्मलेल्या रंगनाथांना त्यांचे वेडेपणाचे वागणे, वाटेल तेथे फिरणे, कोणाचेही काम करणे, स्मशानात जाऊन बसणे, साधू संतांचे आखाडे शोधणे असा सगळा प्रकार पाहून आईवडिलांना चिंता वाटू लागली. मुलाचा व्रतबंध केल्यानंतर त्याच्या वृत्तीत बदल होईल असे सांगितले गेल्याने रंगनाथाचाही त्यांच्या वडील भावाबरोबरच व्रतबंध विधी पार पडला. पण झाले उलटेच. व्रतबंधानंतर अधिकच उदासीनतेने वागू लागले. जानवे तोडून मुंडन करून स्मशान घाटावर जाऊन बसणे, मद्याच्या दुकानात जाऊन मद्यपान करणे, मंदिरात झोपणे असा प्रकार जास्तच वाढला. मात्र बऱ्याचशा लोकांना त्यांच्या सहवासाने चांगलेही अनुभव येऊ लागल्याने ते लोक रंगनाथांना मानायला लागलेत. वयाच्या आठव्या नवव्या वर्षी त्यांच्या आईवडिलांचे छत्र हरपले. एवढ्या कमी वयात आईवडील मृत्यू पावल्यानंतर अशा वेड्यागत वागणाऱ्या रंगनाथांना काय हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या असतील याची कल्पना न केलेली बरी. या घटनेने त्यांच्या औदासिन्यात अजूनच भर पडली. जीवनाचा खरा उद्देश काय हे मानवी जीवन ज्यासाठी मिळाले ते प्राप्त करून घेण्याची त्यांना तळमळ लागली. वयाच्या नवव्या वर्षी प्रखर वैराग्य उत्पन्न होऊन ते तेथून नाहीसे झाले आणि बाराव्या वर्षी पुन्हा प्रगट झाले. रंगनाथांना पैठण येथे गोदावरी तटी गुरुमंत्र मिळाला होता. स्वामी सहजानंदांकडून रंगनाथांचे आत्मानंद सरस्वती होऊन ते पुढे नावलौकिकास आले. पुन्हा भ्रमंती करीत करीत ते औरंगाबाद मार्गे पिंपरीस गेले. तेथे काही दिवस ब्रह्मानंद सरस्वतींकडे राहिले. ब्रह्मानंद हे महान योगी होते. योग सामर्थ्यावर ते दोनशे वर्षे जगले. ते मूळचे उत्तर हिंदुस्थानातील काश्मीरी ब्राह्मण, परंतु गणेश राजा यांची विनंतीवरून ते पिंपरी येथे राहण्यास आले. त्यांचे वागणे राजऐश्वर्याला शोभेल असे होते. त्यांच्याकडेच रंगनाथ महाराजांना संन्यास दीक्षा मिळाली. बारा वर्षे तपश्चर्या केल्यानंतर रंगनाथांनी पुन्हा त्यांच्याशी भेट झाली तेव्हा ब्रह्मानंद योग सामर्थ्याने शरीर विसर्जनाची वेळ टाळण्याच्या तयारीत होते. यापूर्वीही त्यांनी त्याच मार्गाने आयुष्य वाढवून घेतले होते. यावेळी मात्र रंगनाथ महाराज तेथे हजर होते. ते ब्रह्मानंदांना म्हणाले, चोरी किती वेळा करावी? चोर केव्हा तरी धरला जाईलच. यावेळी जरी ब्रह्मानंदांनी यमास हुलकावणी दिली असली तरी पुढे योग्य वेळ येताच माघ वद्य सहा शके अठराशे नऊ मध्ये पिंपरी येथे त्यांनी समाधी घेतली. सद्गुरू ब्रह्मानंदांचा आशीर्वाद घेऊन रंगनाथ महाराज बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे श्री व्यंकटेशाचे दर्शनास आले. त्यांचा मुक्काम नदी तीरावर होता. मन पुन्हा अस्वस्थ झाले. सकाळी नदीवर स्नान करून आत्मज्ञान प्राप्तीचे ध्येय साध्य करण्याच्या निश्चयाने दक्षिण दिशेला ते निघाले. मानवाच्या जीवनात तपस्येचे स्थान फार महत्त्वाचे आहे. देऊळगावापासून पाच सहा किलोमीटर अंतरावरील जालना जिल्ह्यातील वरुड हे गाव आहे. या गावाच्या आजूबाजूस डोंगरांच्या रांगा आणि घनदाट वनश्री असून येथे दाट जंगल, दऱ्याखोऱ्या, वन्यश्वापदांचे वसतिस्थान आहे. याला सुकळीचा डोंगर किंवा कैलास टेकडी असेही म्हणतात. याच्या चोहोबाजूंनी वरुड, नावा, धारकल्याण, कडवंची, नांदपूर, वाघूळ, कुंभेफळ, आंभोऱ्याची वाडी अशी गावे आहेत. येथे श्री रंगनाथ महाराजांनी बारा वर्षे तपश्चर्या केली आणि स्वयंमेवाधूत या रूपात ते प्रगट झाले. ज्याला पूर्ण मुक्तावस्था म्हणतात तशी त्यांची अवस्था होती. आता लोककल्याणासाठी त्यांची भ्रमंती सुरू झाली. तपस्या पूर्ती करून प्रकटल्यानंतर त्यांच्या लौकिकत्वामुळे शेकडो लोक त्यांच्या दर्शनाला जमू लागली. श्री रंगनाथ महाराज शरीराने सडपातळ, साडेपाच फूट उंच, वर्ण निमगोरा, सरळ नासिका, विशाल भालप्रदेश, डोळे अर्धवट मिटलेले, सदा ध्यानमग्न. ते अंगावर दोन दोन तीन तीन झब्बे परिधान करीत. गांजा, भांग यामुळे ते आपल्या अंतरंगात तल्लीन असल्यासारखे वाटत. कोणासही ते पाया पडू देत नसत. दर्शनासाठी येत असलेल्या व्यक्तीस ते अगोदरच हात जोडून नमस्कार करीत. मुखात सदोदित गोविंद गोविंद किंवा अवधूत अवधूत असे नाव असे. त्यांना कुत्र्यांचा लळा होता. मुक्कामाच्या जागी कुत्रे जमले की ते आपल्या खिशातून भाकरीचे तुकडे काढून त्यांना टाकत. काली नावाची कुत्री त्यांच्या सोबत असे. खिशात नेहमीच भाकरीचे तुकडे असत. काखेत झोळी, कंठी रुद्राक्षमाळ आणि हाती गांजाची चिलीम. नेहमी अनवाणी पण फार वेगाने चालत असत. फार कमी बोलत. बहुतेकदा मराठीतून, कधीकधी हिंदी भाषेतही बोलत असत. सूरदासांची भजने, कबीराचे दोहे त्यांना अतिशय आवडत. दिखाऊ भक्तीचा त्यांना तिटकारा असे.
मात्र ज्याचे मन निर्मळ आहे आणि ज्याची भक्ती खरी आहे त्याच्याकडे ते स्वतःहून जात असत आणि त्याच्या घरची भाजी भाकरी ते आनंदाने जेवत. त्यांना खाण्यापिण्याचा विधिनिषेध आणि जातीभेदही नव्हता. त्यांची भक्तमंडळी सर्व प्रकारची होती. रंगनाथांना देवी, Ganpati, शंकर आणि दत्त या देवता स्थापण्याचा फार नाद होता. त्यांच्या हाताने या देवतांची बऱ्याच ठिकाणी स्थापना झाली आहे. त्यांनी काही शिष्यांना संन्यास दीक्षा तर काहींना मंत्रदीक्षा दिलेल्या होत्या. पद्मपुराणात सांगितल्याप्रमाणे साधूची पूर्ण लक्षणे रंगनाथ महाराजांमध्ये प्रकर्षाने प्रगटलेली दिसत. त्यांच्या संपर्कात आलेली माणसे त्या दिव्यत्वाची अनुभूती घेत असत. आपल्या अवतार कार्याच्या सदुसष्ट वर्षांमध्ये ते मराठवाडा आणि विदर्भाच्या बऱ्याच भागात फिरले. जनमानसांच्या कल्याणाच्या दृष्टीने त्यांनी धर्माचा मूलभूत सिद्धांत लोकांना सांगितला, धर्मजागृती केली. या कार्यात त्यांना त्यांचे पट्टशिष्य सदानंद महाराजांनी फार मोठ्या प्रमाणात गुरुसेवेचा कार्यभाग आहे तो उचलला. त्यांची गुरुचरणी अतुलनीय निष्ठा आणि भक्ती होती. आपल्या गुरूंचा जय जयकार व्हावा, त्यांची कीर्ती ध्वजा सर्वदूर पसरावी ही त्यांची तळमळ होती. गुरुसेवेत जनमानसांची सेवा कशी अंतर्भूत आहे हे त्यांना समजले होते. गुरुसेवेतच सर्व समाविष्ट आहे असे ते मानित असत. रंगनाथ महाराजांच्या दहा वर्षे आधी एकोणीसशे पाच साली नावा गावाच्या शिवारात सदानंद महाराजांनी समाधी घेतली. सदानंद प्रमाणेच परमपूज्य आनंदीमाई या रंगनाथ महाराजांच्या शिष्या होत्या. त्यांचा जन्म माळी कुळात झाला. त्या नेहमीच रंगनाथ महाराजांसोबत असत. महाराजांच्या खाण्यापिण्याची देखभाल त्या करीत. ध्यानमग्न तंद्रीत देहभान विसरलेल्या रंगनाथांना खाण्यापिण्याचे भान कसे बरे राहणार? त्यांना खाऊ पिऊ घालण्याची सेवा आनंदीमाई करीत असत. माईंनी सर्वस्वाचा त्याग करून त्यांची अत्यंत मनोभावे सेवा केली. त्यांनी इसवी सन एकोणीसशे अकरा आषाढ वद्य एकोणीसशे अकरा रोजी इहलोक सोडला. त्यांना श्री दत्त मंदिराच्या मागील बाजूस रंगनाथ महाराजांच्या हस्ते समाधी देण्यात आली. हा समाधी सोहळा सुरू असताना स्वतः रंगनाथ महाराजांनी नगारा वाजविला होता. अशा प्रकारे गुरूंच्या उपस्थितीत शिष्यांनी समाधी घ्यावी ही गोष्ट फार महत्त्वपूर्ण आहे. रंगनाथ महाराजांचे अनेक संन्यासी शिष्य होते. श्री रंगनाथ महाराज शके अठराशे सदतीस सुरुवातीला विदर्भात अनेक गावी जाऊन आल्यानंतर विजयादशमीला देऊळगाव राजा येथे आले. तेथे त्यांनी श्री व्यंकटेशाचे दर्शन घेतले आणि तेथील उत्सव पाहिला. नंतर काही दिवस ते आनंदवाडी मठावर राहिले. नंतर कार्तिक महिन्याच्या वद्य पक्षात नाव्हा येथील विश्रांती मठावर आले. त्यांचा मुक्काम नेहमी गुफेत असे. मठाच्या उत्तरेस घनदाट अमराई नदीकिनारी उंबर वृक्षाखाली एका झोपडीत ते थांबत असत. तेथे त्यांनी Ganpati, महादेव आणि एकनाथ महाराजांच्या पादुका स्थापन केल्या होत्या. त्या स्थानालाच गुफा असे म्हणतात. कार्तिक वद्य अकरा गुरुवार शके अठराशे सदतीस पासून रंगनाथांनी एकांतवास पत्करला. काही ठराविकच माणसे त्यांना विशिष्ट वेळी जाऊन भेटू शकत होती. ते ब्रह्मानंदी तल्लीन असत. कार्तिक वद्य तेरा शनिवारी प्रदोषकाळ समयी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोविंद गोविंद असा नामोच्चार केला. ते ऐकून काही भक्त त्यांच्या जवळ जाऊन पाहतात तर सर्व काही शांत. ते पाहून सर्व शिष्य भक्तांची धावपळ सुरू झाली. सर्व भक्तगण जमले. काही वेळाने पुन्हा महाराजांच्या देहाची हालचाल सुरू झाली आणि ते जागृत होऊन जमलेल्या भक्तांना रडू नका, भज गोविंद भज गोपाळ, स्वामी आनंदी दीनदयाळ हे भजन म्हणा असे सांगून ब्रह्मीभूत झाले. अशा प्रकारे सद्गुरू श्री रंगनाथ महाराजांनी आपले अवतार कार्य संपविले. श्री गजानन महाराजांसोबत श्री रंगनाथ महाराजांची दोनदा भेट झाली. दोन्ही भेटीमध्ये काहीही बोलणे न झाल्याचे स्पष्टपणे सांगितले आहे. भेट झाली पण बोलणे नाही हा सर्व प्रकार थोडा विचित्र वाटण्यासारखा आहे. शेगावपासून जवळजवळ एकशे साठ किलोमीटर अंतरावर धारकल्याण गाव आहे. शेगाववरून खामगाव, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा ते जालना रोडवर धारकल्याण नावा असा हा एवढ्या लांबचा प्रवास करून एक महासंत दुसऱ्या महासंताच्या भेटीसाठी यावा आणि काही न बोलता निघून जावा याला काय म्हणावे? संवाद झाला नाही असे इतर उपस्थित भक्तांना वाटणे संभव आहे, पण तसे अजिबात नाही. संवाद झाला हे सत्य आहे, पण कसा तर शब्दे विना संवादू या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे. आपणास जसा खुणेनी संवाद साधता येतो तसा साधू संतांच्याही खुणा असतात. मात्र येथे त्यांच्या खुणा आपल्या खुणांसारख्या दिसणाऱ्या नसतात. त्या इतक्या सूक्ष्म असतात की त्या इतरांनाही दिसत नाहीत.
तर मग समजणे दूरच. या दोन संतांची अध्यात्माची जी बोलणी झाली त्याचा भावार्थ तर दूरच, पण साधा अर्थही समजण्यास कोणी समर्थ नव्हता. दोन समर्थांचा शब्दाविना चाललेला संवाद समजण्यास उपस्थित तिसराही तितकाच समर्थ असणे जरुरी आहे.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.